नमो_बुद्धाय, जय भीम. जातक कथा एकी असेल तेथे वास्तव्य करावे. चार दिक्पालांपैकी वैश्रवण आपल्या पुण्यक्षयामुळे देवलोकातून पतन पावला. त्याच्या जागी इंद्राने दुसऱ्या वैश्रवणाची योजना केली. त्याने सगळ्या देवतांना आपापल्या इच्छेप्रमाणे वस्ती करून राहावे असा निरोप पाठवला. आमचा बोधिसत्व त्याकाळी हिमालयाच्या पायथ्याशी राहणाऱ्या देवतांच्या कुळात जन्मला होता. त्याने जवळच्या एका दाट शालवनाचा आश्रय केला व आपल्या ज्ञातीबांधवांना तेथेच राहण्यास उपदेश केला. पण काही जणांना बोधिसत्वाचे बोलणे पटले नाही. त्या देवता म्हणाल्या, येथे या अरण्यात राहिल्याने लोकांकडून आदर सत्कारपूर्वक मिळणाऱ्या बळीला आम्ही मुकू. गावोगावी वडासारखे मोठमोठाले वृक्ष आहेत. तेथे जाऊन आम्ही निरनिराळ्या झाडांचा आश्रय केला असता लोकांकडून आमचा गौरव होईल व अन्नपाण्याची ददात पडणार नाही. बोधिसत्व त्यांचे समाधान करू शकला नाही. त्या निरनिराळ्या गावी जाऊन राहिल्या. काही निवडक देवता मात्र त्याच शालवनाचा आश्रय धरून राहिल्या. काही दिवसांनी भयंकर तुफान होऊन मोठमोठाले वृक्ष उन्मळून पडले व त्यामुळे गावोगावी एकाकी वृक्षांवर वास करून राहणाऱ्या देवतांचे फार नुकसान झाले. त्या तशा स्थितीत निवासस्थान न मिळाल्यामुळे पुन्हा बोधिसत्व राहत होता त्या ठिकाणी आल्या आणि पाहतात तो त्या वनाला मुळीच धोका पोहोचला नव्हता. तेव्हा त्या बोधिसत्वाला म्हणाल्या, आम्ही मोठमोठ्या वृक्षांचा आश्रय केला होता, पण त्यापैकी काही समूळ उपटून पडले, काहींच्या शाखा छिन्नभिन्न झाल्या व दुसरे वृक्ष वर पडल्यामुळे काहींची फार नासाडी झाली. यामुळे आम्ही निराश्रित होऊन येथे परत आलो. परंतु तुमच्या या लहान सहान शालवृक्षांनी भरलेल्या वनाला मुळीच धोका पोहोचला नाही. बोधिसत्व म्हणाला, बांधव हो, आमचे हे शालवन जरी मोठ्या वृक्षांनी मंडित केले नाही, तथापि येथे सालवृक्षांची इतकी दाटी आहे की जणू काय ते एकमेकांच्या हातात हात घालूनच राहत आहेत. जेथे अशी एकी आहे तेथे मोठमोठाल्या वृक्षांना जमीनदोस्त करणाऱ्या पराक्रमी वायुवेगाचे तरी काय चालणार आहे. या एकीचे बळ पाहूनच मी या वनाचा आश्रय केला, पण तुम्ही लोभवश होऊन मोठमोठ्या वृक्षांच्या मागे लागला. जय भीम.